तर ठाकरे बंधूंच्या रखडलेल्या युतीच्या जागांसंदर्भात आता दोन्ही ठाकरे बंधू निर्णय घेणार आहेत. पेच असलेल्या जागांबाबतच आज एक महत्त्वाची बैठक होऊ शकते. आज किंवा उद्यामध्ये ही बैठक होईल. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र बसून या जागांचा निर्णय घेतील. dadar, mahim, sewri आणि vikhroli या मतदारसंघामध्ये जागांचा पेच अजूनही कायम आहे. त्या दोन्ही पक्षांच्या संयुक्त बैठकीमध्ये हा निर्णय होईल असं कळतंय. पक्षांचे प्रमुख स्वतः बसून निर्णय घेणार आहेत. आपल्यासोबत गिरीश कांबळे जोडले गेलेत. गिरीश, जाणवतंय की आता युतीचं अगदी नक्की ठरलेलंच आहे आणि त्याबाबत बैठकांचं सत्र सुरू झालंय. कोणत्या कोणत्या भागांमध्ये जागांचं अडलेलं आहे, काय अधिक माहिती द्याल?
ठाकरे बंधूंच्या युतीचं ऑलमोस्ट आता पूर्ण झालेलं आहे. मात्र काही जागांचा पेच आहे तो निर्माण झालेला आहे. यामध्ये आपण बघितलं तर dadar mahim असेल, sewri असेल आणि vikhroli असेल, हे आपण तीनही मतदारसंघांमध्ये बघितलं तर ठाकरेंचे आमदार आहेत आणि त्या ठिकाणी जागा वाटपात थोडासा पेच निर्माण झाला आहे. आणि ज्या नेत्यांवर जबाबदारी सोपवण्यात आली होती त्यांच्या ज्या बैठका झाल्या त्या बैठकांमध्ये हा पेच सुटलेला नाही. त्यामुळे आता दोन्ही ठाकरे बंधू म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे आज किंवा उद्या बसून या जागांचा पेच आहे ते सोडवतील, स्वतः या ठिकाणी या बैठक घेतील, दोघांमध्ये चर्चा करतील आणि या जागा वाटपांचा आहे जे रखडलेले जागा वाटप आहेत त्याचा जो पेच आहे तो सोडवतील. कारण ज्या नेत्यांवर जबाबदारी सोपवण्यात आली होती त्यांनी त्यांचं सर्वांचं म्हणणं असं आहे की या ज्या काही उरलेल्या जागा आहेत त्यावर आता चर्चा करून वादविवाद करून कुठेतरी या युतीमध्ये कुठेतरी मिठाचा खडा होऊ शकतो. त्यामुळे आता या सगळ्याबाबत आता आपण पक्षप्रमुखच या सगळ्याचा निर्णय घेतील दोन्ही पक्षाचे, आणि त्यामुळे आता या दोन्ही पक्षाचे नेते म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकत्रित बसून आता या सगळ्या जागा ज्या पेच निर्माण झाल्या, dadar mahim असेल यामध्ये मनसेची देखील ताकद आहे, शिवडीमध्ये देखील मनसेची ताकद आहे, विक्रोळीत देखील मनसेची ताकद आहे.
नक्कीच, बरोबर आहे. धन्यवाद गिरीश सविस्तर माहितीसाठी. आता युतीचं अखेर ठरल्याचं कळत आहे, पण जागा वाटपाच्या काही जागा शिल्लक आहेत आणि त्याबद्दल दोघेही बंधू एकत्र बसून निर्णय घेणार आहेत. मुंबईसह काही महत्त्वाच्या महापालिका निवडणुकांसाठी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र प्रचाराचा नारळ वाढवणार आहेत. दोन्ही नेत्यांनी मुंबईमध्ये 3 तर नाशिक आणि ठाणे आणि तसंच पुण्यामध्ये प्रत्येकी 1 अशा एकूण 6 संयुक्त सभा घ्याव्यात अशी मागणी त्यांचे कार्यकर्ते करतायत. दोन्ही बंधू एकत्र दिसले तर प्रचार अधिक परिपूर्ण होईल असं त्यांचं म्हणणं आहे. ठाकरे बंधू निवडणूक प्रचाराचा नारळ संयुक्त सभेनं वाढवायची शक्यता आहे. मुंबईच्या पूर्व, पश्चिम आणि शहर भागामध्ये 3 मोठ्या सभांचं नियोजन केलंय. ठाणे, पुणे, नाशिक शहरामध्ये प्रत्येकी एक संयुक्त सभा होईल. ठाकरे बंधूंनी प्रचारामध्ये एकत्र दिसावं अशी कार्यकर्त्यांची मागणी. ठाकरे सेना मनसेची 6 संयुक्त सभांच्या माध्यमातून शक्ती प्रदर्शन करायचीही तयारी आहे.